ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे अद्याप अधिकृत जागा वाटप झालेलं नाही. असं असताना कळवा प्रभाग क्रमांक 9 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे शहर राज्य अध्यक्ष अभिजीत पवार यांनी पक्षाचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि समाजसेविका ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये रॅली काढून परस्पर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची कृती विरोधात काँग्रेसने आक्षेप नोंदवला आहे. राष्ट्रवादीचे हे वर्तन आघाडीच्या भवितव्यासाठी पोषक नसून आघाडीत बिघाडी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला वर्तन सुधारण्याचा काँग्रेस जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी 48 तासांचा अल्टिमेट दिला आहे. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून 33 प्रभागांमध्ये काँग्रेसकडे 131 उमेदवार आहेत. पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीत महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस हाच एकमेव राष्ट्रीय पक्ष असल्याने महायुतीच्या विरोधात कडवी लढत देण्यासाठी सज्ज असून जागा वाटपात काँग्रेसने 35 जागांचा प्रस्ताव दिला आहे. मात्र आघाडीचे जागा वाटप झालेलं नाही किंवा त्याबाबत अद्याप अधिकृत घोषणा देखील झालेली नाही. असं असताना आघाडीतील सहयोगी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस परस्पर आपला उमेदवार जाहीर करतं हे आघाडीच्या भवितव्याला पोषक नाही. आघाडीतील पक्षाने स्वतःच्या पक्षाचा उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल केली असती तर चाललं असतं. अद्याप पक्षाकडून एबी फॉर्म दिलेला नाही तरी अशा प्रकारे अभिजीत पवार यांनी स्वतःला महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करून जाहीर रॅली काढणं हे कितपत योग्य आहे? या रॅलीला राष्ट्रवादीचे अध्यक्ष स्वतः जातात असा सवाल करून विक्रांत चव्हाण यांनी आघाडीतील अन्य घटक पक्षांना खडे बोल सुनावले आहेत. त्याचबरोबर 48 तासात राष्ट्रवादीने यावर स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा यांची संस्थाने खालसा व्हायला वेळ लागणार नाही असा इशारा देत काँग्रेसकडे स्वबळावरती लढण्याचा शेवटचा पर्याय असेल असंही विक्रांत चव्हाण यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादीचे जे अभिजित पवार आहेत, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, यांनी आज काहीतरी फॉर्म भरला आणि असे बॅनर झळकावले महाविकास आघाडीकडचा अधिकृत उमेदवार. तर हेच सांगण्यासाठी आपल्याला बोलवलंय की अधिकृत अद्याप घोषणा झालेली नाही महाविकास आघाडीची आणि त्यामुळे हा जो बॅनर लावलेला आहे हा चुकीचा बॅनर आहे. असे बॅनर त्यांनी लावू नयेत राष्ट्रवादीने आणि त्याला अध्यक्ष राष्ट्रवादीचे आणि सौ ऋता आव्हाड उपस्थित होत्या. ही बाब चुकीची आहे. कोणाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता अशा प्रकारे एकतर्फी जर निवडणुका हे केलेल्या असतील तर आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे, हेच सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. आम्ही 48 तास वाट बघणार आहोत. त्यांनी आम्हाला नीट या संदर्भात प्रस्ताव दिले नाही तर आम्ही आमचा निर्णय घेण्यास मोकळे आहोत.